या कलयुगामध्ये कित्येक लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की लोक आम्हाला त्रास देतात, क्रूरपणे वागतात, परंतु भगवंत त्यांना शासन का बरं करत नाही? किंवा त्या लोकांच्या प्रारब्धामध्ये सुख आहे का? असा अनेक लोकांच्या मध्ये एक प्रश्न निर्माण होतो. परंतु मित्रांनो, हे साफ चुकीचे आहे. कारण भगवंत ज्या वेळेला ते शासन करतात ना चुकीच्या व्यक्तीला, ते असं शासन करतात की त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही. आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण प्रत्यक्षात भगवंताच्या बाबतीत घडलेली घटना भगवान विष्णूंच्या बाबतीत ते आज आपण पाहणार आहोत. आपण पांडुरंगाचे भक्त आहात, आपला देवावरती विश्वास आहे, त्यांनी हा व्हिडिओ आमचा नक्की शेवटपर्यंत पहा. त्या प्रश्नाचं उत्तर नक्की आपल्याला मिळेल की वेळ आल्यानंतर देव शासन करतोच. कारण व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की हे संपूर्ण विश्व चराचर भगवान विष्णू देव रचिता त्यांना म्हटलं जातं. त्या प्रत्येक जीवाची सुरक्षा, प्रत्येक जीवावरती प्रेम करणारे भगवंत आहेत. फक्त भक्ती ही मनापासून पाहिजे. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तरच लाईक करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathi kathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण भगवान नारायण, महाविष्णू, भगवान श्रीकृष्ण या नावानं देवाला आपण आवाज देतो, म्हणजे त्यांची आपण प्रार्थना करतो. तर एकदा भगवान विष्णुदेव आपल्या वैकुंठामध्ये जाताना आपल्या पादुका घेऊन आत गेले. पादुका आत काढून ठेवल्या आणि विश्राम करू लागले. आणि त्या पादुकाच्या शेजारी शंख आणि चक्र होते आणि पादुकाला पाहून ते शंख आणि चक्र म्हणू लागले, अरे पादुका आज वैकुंठामध्ये कशा? दोघांनी मिळून त्या पादुकाला चिडवण्याचा प्रयत्न चालू केला. त्या ठिकाणी शंख चक्र पादुकाला म्हणायला लागले, तुझी जागा तर भगवंताच्या पायात आणि भगवंत ज्या ठिकाणी ठेवतात त्या ठिकाणी तू राहते, परंतु आज वैकुंठात आत आली कशी? तुझी जागा तर उंबऱ्याच्या बाहेर, परंतु तू आज आत आली कशी? तुझं फार भाग्य, असं म्हणून ती चिडवायला लागली. पादुका शांतपणे हे ऐकून घेत होती दोघांचं बोलणं, काहीही प्रत्युत्तर दिलं नाही. परंतु तरी सुद्धा चक्र आणि शंख बोलतच होते आणि ते म्हणत होते की शंख आणि चक्र आम्ही तर भगवंताच्या हातामध्ये आणि तू तर भगवंताच्या पायामध्ये, तुझं स्थान हे घराच्या बाहेरच, असं म्हणून चिडवत होते. पादुका काही बोलत नव्हती, निमूटपणे ती ऐकून घेत होती. थोडा वेळ निघून गेल्यानंतर भगवंत त्या ठिकाणी आपला विश्राम झाल्यानंतर भगवंत परत आले आणि भगवंत आपल्या पायामध्ये पादुका घालत होते. त्याच क्षणी भगवंताला पादुका नाराज दिसल्या. लक्षात घ्या, प्रत्येक वस्तू निर्माण करणारे ते आहेत आणि प्रत्येक जीवावरती प्रेम करणारे भगवंतच आहेत.
पादुकाला विचारलं की तू नाराज का? त्यावेळी पादुकाने उत्तर दिलं, देवा काय सांगू भगवंता, शंख आणि चक्र मला चिडवतात की पादुका तुझी जागा वैकुंठात नाही तर वैकुंठाच्या बाहेर आहे. भगवंत ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी बाहेरच तुझी जागा असणार आणि आम्ही तर भगवंताच्या हातामध्ये असतो. आता हे बोलणं ऐकलं, भगवंतानी स्मित हास्य केलं आणि पादुकाला सांगितले, हे पादुका ध्यान देऊन ऐक, हे संपूर्ण विश्व माझ्या चरणावरती माथा टेकवतं, पाया पडतं, माझी सेवा करतं आणि त्या अशा पवित्र अशा पायामध्ये तू असते माझ्या, म्हणजेच पादुका. केवढं मोठं तुझं भाग्य की जे संपूर्ण विश्व भगवंताच्या पायाची नतमस्तक होते अशा पवित्र पायामध्ये तू असते. हे बोलणं ऐकल्यानंतर पादुकाला फार आनंद झाला, अतिशय आनंद झाला. आणि भगवंत त्या ठिकाणी सांगू लागले की या संपूर्ण विश्वाचा रचिता मी आहे. आणि भगवंत त्या ठिकाणी पादुकाला म्हणाले की ज्या वेळेला शंख आणि चक्र तुला बोलत होते त्यावेळेला तू काय बोलले, तू काय उत्तर दिलं त्यांना? आणि त्यावेळी पादुकानं सांगितलं, भगवंता मी त्यांना काही उत्तर दिलं नाही. आणि प्रत्यक्षात अखंड या विश्वाच्या मालकानं भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं की हे पादुका ध्यान देऊन ऐक, जो माझी मनापासून भक्ती करतो आणि त्याला जर कोण काही बोलत असेल तर न्याय करणारा मी आहे, परंतु मी ज्या वेळेला न्याय देतो ना त्या न्यायाची कल्पनाही कोणी करू शकत नाही. प्रत्येक जीवाला मी न्याय देणार आहे, भगवंताने त्या ठिकाणी सांगितले. मित्रांनो ध्यान देऊन ऐका. आणि जो कोणी काही बोलत नाही, बघा एखादा व्यक्ती शांत असतो, त्याला न्याय देणारे भगवंत असतात आणि त्या समोरच्याला उत्तर देणारे प्रत्यक्ष भगवंत असतात. फक्त विश्वास पाहिजे की देव माझ्या पाठीशी आहे, तो पाहून घेईल. हा विश्वास महत्वाचा आहे. प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवंत सांगतात, तुमच्याकडं कोणीही कितीही वाईट नजरेनं पाहिलं, तुमच्याबरोबर क्रूरतेने कितीही वागलं, क्रूरपणाने, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, मी त्यांना नक्की शासन देईल. पादुके तू ध्यान देऊन ऐक, ज्यांनी तुझी निंदा केली ते लोक तुला डोक्यावर घेतील, असं प्रत्यक्षात भगवंताने सांगितलं. मित्रांनो सुंदर अशी ती गोष्ट पुढे ऐका. भगवंतानं प्रत्यक्षात सांगितलं, या पृथ्वी तलावरती मी ज्यावेळेला राम अवतार घेईल त्यावेळी भरत सुदर्शन चक्र असणार आहे आणि शत्रुघ्न शंख असणार आहे.
आणि मित्रांनो, ज्यावेळी शत्रुघ्न आणि भरत प्रभू रामचंद्रांना जंगलामधून परत आणाय गेलते, म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले त्यावेळेला जंगलामधून चालले होते आणि त्यावेळेला शत्रुघ्न आणि भरत हे दोघे भाऊ प्रभू रामचंद्रांना आणाय गेले जंगलामध्ये की चला तुम्ही परत राज्य करा. त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की मी वचन दिले माझ्या मातेला, वचन दिले माझ्या पित्याला, मी आता माघारी येऊ शकत नाही. त्यावेळेला भरतानं आणि शत्रुघ्नांनी सांगितलं, तुम्ही परत येत नाही ना, मग तुमच्या पादुका आम्हाला काढून द्या, त्या पादुकाकडे पाहून त्याची पूजा करून आम्ही हे राज्य चालू अयोध्येचं. मित्रांनो, भरतानं आणि शत्रुघ्न या दोघाही भावांना प्रभू रामचंद्रांच्या पादुका डोक्यावरती घेतल्या आणि त्या पादुका घेऊन अयोध्येमध्ये आले आणि आपल्या राजसिंहासनावरती त्या पादुका ठेवल्या आणि प्रभू रामचंद्रांच्या पादुकाचं दररोज पूजन होत होतं आणि त्यांच्याच आदेशानं हे राज्य चालत होतं. तर मित्रांनो, विचार करा, भगवंतानं या ठिकाणी न्याय दिला कसा, की चपलीलाही न्याय त्या ठिकाणी भगवंतानं दिला, कारण त्या चपलीचा म्हणजेच पादुकांचा सुद्धा विश्वास होता भगवंताच्यावर. म्हणजे विचार करा, देवाचा न्याय काय असतो. शंख आणि चक्र या दोघालाही पादुकाला डोक्यावरती घ्यावं लागलं होतं. म्हणून मित्रांनो, विचार करा की जर आपण मनापासून जर भक्ती करत असल, असे अनेक लोक आहेत या समाजामध्ये की क्रूरतेने वागतात, अनेक लोकांना विनाकारण त्रास देतात धनसंपत्ती जमा करण्यासाठी. परंतु मित्रांनो, विश्वास ठेवा भगवंताच्या वरती की ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला त्यांना शासन हे निश्चित होतं आणि त्या शासन ज्या वेळेला होतं ना त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही, असं शासन देव त्या ठिकाणी देतो. त्यामुळे मनापासून भगवंताची भक्ती करा. कर्माचं फळ देणारा भगवंत आहे, फक्त विश्वास दृढ पाहिजे. आणि सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती आमच्या प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.